मंडणगड शहरात उन्हाळ गुरांचा प्रश्न आज झालेल्या अपघातामुळं आला ऐरणीवर. सविस्तर वृत्त. आज मंडणगड बसस्थानकावर एक बस चालक आपली बस मागे घेत असता अचानक उन्हाळगुरामधील एक गाय ही गाडीच्या मागे येऊन उभी राहिली असता गाडीचा धक्का लागला लागला आणि ती गाडीच्या खालीच पटकन बसली, असा प्रसंग घडला. यामुळे मोठा बाका प्रसंग निर्माण झाला होता. मात्र स्थानकावर उपस्थित असलेले प्रवासी आणि चालक यांच्या लक्षात ही गोष्ट आल्यानंतर प्रसंगावधान राखून या गायीला सुखरूप गाडीच्या खालून बाहेर काढण्यात आलंय. त्यामुळे मोठा बाका प्रसंग ठरला. मात्र यामुळे एक गोष्ट ही निदर्शनास आली आहे की मंडणगड शहरातील उन्हाळ गुरांना कोणीच वाली नाही. प्रशासनानं तातडीकडे या गोष्टीकडे लक्ष देऊन या उन्हाळ गुरांचा बंदोबस्त करावा, किंबहुना या मुक्या जीवांना आधार द्यावा, अशी मागणी प्रवासी आणि नागरिकांमधून जोर धरीत आहे. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.